नमस्कार, मी अक्षदा, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. कल्याण मध्ये नाडी तज्ञाद्वारे आरोग्य शिबिराचे आयोजन. कल्याण मध्ये शॉप नंबर 37 अत्रे संकुल, शंकरराव चौक, कल्याण पश्चिम या ठिकाणी नाडी तज्ञांकडून आरोग्य शिबिराचे आयोजन फिलोन हार्बर मेडिक्स प्रायव्हेट लिमिटेड यांच्याकडून करण्यात आले असून दिनांक 14 सप्टेंबर रोजी
सकाळी 10 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत ही शिबिर चालू असणार आहे. या शिबिरामध्ये महाराष्ट्रातील नामचीन तज्ज्ञ डॉक्टरांकडून नागरिकांची नाडी तपासणी होणार आहे. त्यामुळे आजाराचे योग्य निदान होणार आहे. नाडीवरून आपले वय, वजन, उंची, बीपी, शुगर इत्यादींचे योग्य निदान करून आजारावर योग्य उपचार करण्यास मदत होणार आहे. तपासणी फी फक्त 200 रुपये असून प्रथम येणाऱ्यास प्राधान्य देण्यात येणार आहे. विशेष म्हणजे सवलतीच्या दरात औषधांचे चार्जेस घेण्यात येतील. रुग्णांना कल्याणमध्ये योग्य निदान होऊन उपचार होण्यास मदत होणार असून एक चांगली संधी कल्याणकरांना व ठाणे जिल्ह्यातील नागरिकांना चालून आली आहे. त्यामुळे जास्तीत जास्त मोठ्या संख्येने नागरिकांनी या शिबिराचा लाभ घ्यावा असे आवाहन आयोजकाकडून करण्यात आले आहे.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.